गावरान मैना रागून सांगते चोचीत कडी पकडा, अन हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा, अन हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा, अन हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा.
गावरान मैना रागोला सांगते, गावरान मैना रागोला सांगते, चोचीत कडी पकडा, ओ चोचीत कडी पकडा, अन हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा, ओ हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा, ओ हळू हळू पिंजऱ्याच द्वार उघडा.
गावरान मैना रागूला सांगते चोचीत कडी पकडा, गावरान मैना रागूला सांगते चोचीत कडी पकडा, अन हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा, अन हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा, अन हळू हळू पिंजऱ्याच दार उघडा.
गावरान मैना रागोला सांगते, गावरान मैना रागोला सांगते, चोचीत कडी पकडा, हळू हळू पिंजऱ्याच द्वार उघडा, हळू हळू पिंजऱ्याच द्वार उघडा, ओ हळू हळू पिंजऱ्याच द्वार उघडा.
हळू हळू पिंजऱ्याच दार. चाल बाई, बाबाला बाबाला फोन लावते, त्यांना बोलवून घेते ऑफिस मधून आणि नाही का त्यांना सगळं सांगते बाई. हॅलो.
हॅलो.
हॅलो बाबा.
हा बोल बाई.
अं, तुम्ही निघाले नाही का अजून?
अगं पुष्कळ काम होतं, आता अजून थोडं दहा मिनिटं वेळ लागेल मला अजून.
बरं तुम्ही लवकर घरी या, मला सांगायचंय काहीतरी तुम्हाला.
बरं बरं निघतो दहा मिनिटामध्ये.
हो या लवकर.
ठीक आहे ठीक आहे.
पोरगी एकटीच घरी होती. पोरींनी फोन लावला मला की लवकरात लवकर घरी या म्हणून. काय तरी काय विचित्र तर नाही सर घडलं. चला आवाज दिला पाहिजे आणि काय सविस्तर आहे ते पोरीसोबत बोललं पाहिजे. बाई म्हटलं माझ्या बाई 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 ग प्रिया,
माझे बाबा आले.
एवढ्या घाईमध्ये बोला बोलावलंस, काय कारण आहे?
हम्म कारण बाबा तुम्हाला सांगायला भीती पण वाटते बाप्पा, सांगू की नको सांगू, सांगू की नको सांगू?
हा अरे बाळा, निसंकोचपणे बोल.
हम्म नक्कीच ना बाबा?
अगं तू माझी मुलगी नसून मुलगा आहेस तू माझा.
बाबा तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना बाबा?
हा अगं मला तुझ्याशिवाय कोण आहे, कोण आहे मला?
हम्म नाही
तू म्हणशील तसं तुझ्याच मतानं करीन सर्व.
बाबा, तो जो तुम्ही इंजिनियर मुलगा घरी आला होता आपल्या,
हा हा पांडूचा मित्र.
हम्म पांडूचा मित्र, त्यांचे मी डॉक्युमेंट पाहिले बाबा.
हा बरं,
खूप चांगले ग्रेड्स आहेत बाबा त्याला, खूप चांगलं शिकलेला आहे.
चांगला आहे का? सांभाळेल ना?
हो बाबा, पण माझी एक इच्छा आहे बाबा, त्याला आपण मॅनेजर म्हणून ठेवू कंपनीमध्ये,
ठीक आहे. कोणची? नाही बरोबर आहे, ते जागाच खाली आहे ग, जागाच खाली आहे.
आहे ना, म्हणून मॅनेजर म्हणून ठेवून म्हणाली.
अगं पाहिजे तुझा विश्वास आहे ना?
हम्म हो.
नाहीतर बस बाबा, नाहीतर आपल्याला धोका द्यायला नको.
नाही बाबा, मी बोलले त्यांच्याशी संपूर्ण, पण अजून एक इच्छा आहे बाबा माझ्या मनामध्ये.
हो का? अरे निसंकोच बोल.
बाबा मला ना त्या मुलाशी लग्न करायचंय बाबा.
हा ठीक आहे ना. अगं मी तुझ तुझ्या मनाच्या बाहेर नाही जाणार. मला दहा पाच पुरी आहेत का? मला मुलगा आहे का? अगं तूच माझी मुलगी आणि तूच माझा मुलगा.
बाबा मी काहून अशी म्हणते, गरीब आहे जी बिचारा.
हा बोल ना. हो
हो गरीब आहे, आई वडील सुद्धा नाही, दादा वहिनीने लहानाचं मोठं केलं, परिस्थितीची जाणीव आहे.
बरोबर
मला सांगा बाबा, एवढी मोठी आपली इस्टेट आहे, हे बघा तुम्ही कोणालाही मला देऊन देऊन टाकाल, कोणत्याही मुलाला देऊन टाकाल, कसं निघते आणि कसं नाही बाबा.
बरोबर. हो हो लग्न तर करावंच लागेल मला.
हे बघा आजकाल पैशाच्या नादामध्ये लोक माहितीत ना कसे करून राहिले तर, हं हे बघा फसवागिरी करतात, हं मग त्यापेक्षा जीव घेतात बाबा एकामेकाच्या पैशासाठी.
बरोबर. हो फस फसवतात. बरोबर. हो
मग मला सांगा, हा गरीब मुलगा आहे बाबा आणि वरतून तो घर जवाईमध्ये म्हणून राहायला सुद्धा तयार आहे.
बरोबर आहे. म्हणजे घर जवळ सुद्धा राहायला तयार आहे.
हो बाबा.
अरे वा.
हे बघा तुम तुम्ही तर सगळं माझ्या नावानेच करणार आज ना उद्या.
हा अगं आजही तुझंच आहे ना उद्याही तुझंच.
मग मला सांगा बाबा, एक ना एक सोबत पाहिजे का नाही बरोबर सांभाळ करणारा?
हा बरोबर. हो हो
म्हणून माझी इच्छा आहे बाबा, तुम्ही लग्न करून द्याल ना बाबा?
ठीक आहे. अगं मी तुझं लग्न करून द्यायला तयार आहे, तू म्हणतेस ना त्या मुलासोबतच त्याचं लग्न करून देतो आणि तुझं आनंद आणणारे. अरे बाबा, हीच माझी परमेश्वराला विनंती आहे. आणि ठीक आहे, मग तुम्ही आपल्या कामाला लागा आणि मी लग्नाच्या तयारीला लागतो.
लग्नाची तयारी करू बाबा.
ठीक आहे,
ठीक आहे, तुम्ही मुलाशी बोलून घ्या ना बाबा थोडस.
बोलून घेऊ का?
हो बोलून घ्या.
बरं बरं ठीक आहे. काय म्हणता बाबू?
बोला सर, तुम्ही जसे म्हणाल तसे.
माझ्या मुलीसोबत बोलले तुम्ही, तुमचे डॉक्युमेंट वगैरे चेक केले तर त्यामध्ये तुम्ही पास झाले.
हो. बरं.
तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या राहणीमानावरून असं वाटते की तुम्ही गरीब परिस्थितीतून आलात, शिक्षण घेतलं अतिसुंदर.
हो सर.
असे मुलग असे मुलं फार जन्माला येतात, नाहीतर बापाच्या इस्टेटीवर मुलं मजा करतात, असे कमी भेटतात मुलं.
हो का? बरं.
ठीक आहे, माझी मुलगी तुम्हाला पसंत आहे का?
तुम्ही जर म्हणाल तर मला ऍक्सेप्ट करायला काही हरकत नाहीये.
पण माझ्या मुलीची अट आहे, तुम्हाला इथे घर जावाई म्हणून राहावं लागेल
तुम्ही म्हणाल आणि मी नाही म्हणणार का?
आणि पैशाची चिंता करायची नाही. आजही माझ्या मुलीचं आहे आणि उद्याही माझ्या मुलीचंच राहील.
ठीक आहे ना सर.
ठीक आहे मग?
हो.
तर ठीक आहे, तुमचं लग्न करण्याच्या मी तयारीला लागतो आणि तू आपलं ते काम वगैरे नाही का, बरोबर मॅडम लक्ष देऊन काम करायचं.
हो हो हो.
हा ठीक आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे सर.
हा
हो, तुम्ही लग्नाची करून द्या आमचं लग्न तुम्ही.
बिलकुल ठीक आहे. हा.
चला, आनंदाची गोष्ट आहे, खुशीची गोष्ट आहे आणि ही आनंदाची बातमी मी माझ्या मित्राला सांगितलं पाहिजे, कारण माझा मित्र माझा मित्र रूमवर असेल आणि पांडूला या खुशीची गोष्ट सांगतो. जातो आपल्या मित्राकडे.
पहा, मुलीनं गरीबाची ओळख केली का त्या पोरीला मोठा नाही मिळू शकत? जेव्हा कंपनीचा मॅने कंपनी मालक आहे तिचा बाप, तर तिले का नाही मिळू शकत? पण नाही दादा, त्या पोरीनं गरीबाची ओळख केली की मी जर कोण्या पैसेवाल्याच्या घरी पडली तर पैशासाठी मा जीव घेऊन टाकन कोण्या दिवशी आणि माझी कंपनी मारून टाकन आणि माझ्या बापाचा जीव घेईन. नाही, मला मोठ्याशी लग्न करायचं नाही, मी लग्न करीन तर या गरीबा संग करीन. आणि हा जर माझा माझ्या घरी राहिला तर सेवा करण बिचारा गरीब, नाव घेईन, सेवा करण. किती चांगले विचार आहे त्या पोरीचे. बघा, घनश्यामचा स्वभाव मुलीला पसंत आला गा, पसंत आला हो, पसंत आला तिची होती.
घनश्यामचा स्वभाव मुलीला पसंत आला हो, पसंत आला गा, पसंत आला दिली होती.
पसंत आला गा, पसंत आला हो, पसंत आला दिले हो जी.
आमच्या कंपनीत मॅनेजर करतो तुला गा, करतो तुला हो, करतो तुला दिली होती.
करतो तुला गा, करतो तुला हो, करतो तुला दिले हो जी.
आमच्या कंपनीत मॅनेजर करतो तुला गा, करतो तुला हो, करतो तुला दिली होती.
करतो तुला गा, करतो तुला हो, करतो तुला दिले हो जी.
तू लग्न कर माव, तू लग्न कर माझ्याशी, सांगतो बापाला गा, सांगतो बापाला हो, सांगतो बापाला दिली होती.
सांगतो बापाला गा, सांगतो बापाला हो, सांगतो बापाला दिले हो जी.
तू लग्न कर माझ्याशी, सांगतो बापाला गा, सांगतो बापाला हो, सांगतो बापाला दिली होती.
सांगतो बापाला गा, सांगतो बापाला हो, सांगतो बापाला दिले हो जी.
दोघांचे लग्न लागले शुभ समयाला गा, शुभ समयाला हो, शुभ समयाला दिली होती.
शुभ समयाला गा, शुभ समयाला हो, शुभ समयाला दिले हो जी.
दोघांचे लग्न लागले शुभ समयाला गा, शुभ समयाला हो, शुभ समयाला दिली होती.
शुभ समयाला गा, शुभ समयाला हो, शुभ समयाला दिले हो जी.
घनश्याम घर जवाई राहू लागला गा, राहू लागला हो, राहू लागला दिली होती.
राहू लागला गा, राहू लागला हो, राहू लागला दिले हो जी.
घनश्याम घर जवाई राहू लागला गा, राहू लागला हो, राहू लागला दिली होती.
राहू लागला गा, राहू लागला हो, राहू लागला दिले हो जी.
चला, आपल्याला मॅनेजरची नोकरी मिळाली, पण खुशीची गोष्ट आपण आपल्या मित्राला सांगितलं पाहिजे. जातो आपल्या मित्राकडे. अरे जाने वाले, अरे जाने वाले जरा होशियार यहाँ के हम है राजकुमार. जाने वाले जरा होशियार यहाँ के हम है राजकुमार.
जाने वाले जरा होशियार यहाँ के हम है राजकुमार. जाने वाले जरा होशियार यहाँ के हम है राजकुमार.
आगे पीछे हमारी सरकार यहाँ के हम है राजकुमार, गाने वाले जरा होशियार, यहाँ के हम है राजकुमार. आगे पीछे हमारी सरकार, यहाँ के हम है राजकुमार. गाने वाले जरा होशियार, यहाँ के हम है राजकुमार. खोलीवर आलो, मित्राला आवाज मारतो.
श्रीमाननीय प्रेमलालजी सोनवाने मोहाडीवाले यांच्याकडून वीस रुपयाची भेट मिळाली. पार्टी धन्यवाद देतो.
पांडू, अरे पांडू,
नमस्कार मित्रा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार दोस्ता.
अरे कसं का आज तर मस्त खुशी दिसून राहा तू.
आता का सांगू तुला सर्व माहित आहे.
हा नाही मला काय माहित आहे.
काही माहित नाही ना?
हा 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 नोकरी भेटली तुला?
ऐक, मी सांगतो. मला नोकरी मिळाली. नोकरी मिळाली हो यार.
अरे वा वा, सुंदर झालं रे बाबा.
तुझ्या मामाजीनं आपल्या कंपनीमध्ये मला मॅनेजर म्हणून ठेवलं.
हा त्या पिक्चर तुले मॅनेजर ठेवलं आणि मी राहिलो पोंग पोंग वाजवत.
हो. आता एवढंच काय दोस्ता, त्याच्या मुलीबरोबर माझं लग्नही होणार आहे.
हा सत्यानाश हो तुझ्यावाला.
काहून
साला महा, मी एवढे दिवस झाले तिच्यावर लाईन मारतो, तुझ्या भाई महासंग पटली नाही आणि तुम्ही एका वेळेत जमवून टाकला.
दोस्ता? लग्नाला येतो ना यार तू.
साल्या मा तोंडातली भाकर गेले बे आणि हा म्हणते मला लग्नाला येतो म्हणते.
मी एवढाच तर सांगायला आलो त्यासाठी, आपला मा दोस्त म्हणून नाही.
मी तुझ्या लग्नाला येत नाही बे.
अबे
हा साला तुला बेकार आणलं त्या माया बहीमा.
का उद्धार का झाला दोस्ता? तुला एवढी खुशी पाहिजे मा दोस्ता मॅनेजर झाला म्हणून.
तुला अर्ध अबे तुले अर्ध बसवतं ते मला भेटली ती भाकर.
मग तेवढा सोड, काहून कमी तर मी घर जवळ राहणार हो इथंच.
हा सत्यानाश हो तुझ्यावाला. सप्पा मॅनेजरही झाला, पोरगी भेटली आणि हा घर जवाई गेला. मी राहिलो आपला कुंदे हलवत.
बरं ये मग तू हा, लग्नाले.
हा बरं बाबा येईल हो येईल येईल येईल.
ठीक आहे, नमस्कार. ये ये लग्नाला ये.